नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे हे चॅनल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी याच्या आधी 3 व्हिडिओ बनवले असून जे मंगळ महाराजांचं गोचर भ्रमण सिंह राशीतून होत आहे 6 जून ते 28 जुलै, यामध्ये काही सर्वसाधारण परिणाम देतील. त्याचबरोबर सिंह राशीमध्ये जे आधी बसलेले केतू महाराज आहेत त्यांची युती मंगळ महाराजांबरोबर होते, त्या युतीचे काय परिणाम होतील हे सांगणारा एक व्हिडिओ बनवला आहे. आणि तिसरा व्हिडिओ याच्या आधीचा मेष ते कन्या राशीपर्यंत मंगळ महाराज त्यांच्या कुठल्या स्थानातून गोचर करत आहेत आणि त्याचं काय परिणाम फळ मिळतील आणि त्याच्यावरती काय उपाय केले पाहिजेत हे सांगणारा त्या सिरीजमधला हा चौथा व्हिडिओ बनवतोय, ज्यामध्ये आपण तूळ राशीपासून मीन राशीपर्यंत जातकांना काय फळ मिळत आहे, परिणाम होणार आहे आणि काय उपाययोजना करायला पाहिजेत ते आढावा घेणारा आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर चला सुरू करूया. मंगळ महाराजांचं गोचर भ्रमण सिंह राशीतून केतूसोबतची युती आणि त्याचा सर्व राशींना मिळणारा परिणाम फलित बघणारा व्हिडिओ. त्यातला आता हा प्रभाव आहे तूळ राशी. तूळ राशीच्या हे 11व्या स्थानातून होत आहे. लक्षात ठेवा, ज्योतिषशास्त्रामध्ये जे काय नियम आहे त्यामध्ये 3, 6, 10, 11 या 4 स्थानांमधून कुठलाही पापग्रह किंवा क्रूर ग्रह किंवा अशुभ ग्रह ज्याला म्हणतात, म्हणजे राहू, केतू, शनी आणि मंगळ आणि रवी यांचं गोचर भ्रमण हे तसं उपायकारक असतं, उपकारक असतं, <clears throat> अपकारक नसतं किंवा वाईट नसतं. शुभकारक म्हणण्यापेक्षा ती म्हणजे उपयोगी असतं, कारण ते एक तर पराक्रम स्थान आहेत किंवा तुम्हाला काहीतरी पराक्रम करायचा आहे किंवा काहीतरी कमवायचं आहे त्याचं स्थान आहे. त्यामुळे तिथं पापग्रह असणं म्हणजे आपल्या हातात तलवार आहे, तर त्या तलवार म्हणजे आपण मारण्याला जातोय कोणाला तरी किंवा लढाईला जातोय, ते तलवार म्हणजे आता आपण जे युद्ध बघितलं 4-5 दिवसात झालेलं भारत पाकिस्तान, त्यामध्ये आपल्या सगळ्या ज्या काही वेपन्स वापरले आपण त्यांनी किती परफेक्ट अटॅक केला. तर हे 3, 6, 10, 11 आहेत आणि ते वेपन्स म्हणजे ते तिथले पापग्रह आहेत, बरोबर आहे ना. त्यामुळे 11व्या स्थानातून होणारं तुळा राशीकरता हे गोचर भ्रमण अतिशय लाभदायक, उपकारक आहे. त्या 11व्या स्थानातून काय बघितलं जातं तर आपले पब्लिक रिलेशन्स, तुमचे मित्र कसे आहेत ते, सामाजिक संबंध, त्यानंतर तुमचे मोठे भाऊ बघितले जातात आणि तुम्हाला मिळणारे लाभ, तुम्ही जे कर्म करता दशम स्थानातून त्याचे जे लाभ आहेत ते बघितलं जातं. त्यामुळं तुमच्या लाभामध्ये आता या काळामध्ये वाढ होणार आहे. अनपेक्षित लाभ तुमच्या पदरात पडायची शक्यता आहे. मंगळ तुम्हाला या स्थानातील लाभातील मंगळ तुम्हाला नेट वर्किंगद्वारे किंवा सहकार्य, म्हणजे आपण म्हणतो ना सहकार्य म्हणजे माउथ टू माउथ पब्लिसिटी, जे पूर्वी MLM करायचे बघा, तसं त्यातून नवीन आर्थिक संधी मिळतील किंवा नवनवीन काही तुमच्या ओळखीपाळखी वाढतील, सामाजिक संबंध सुधारतील. आणि तुम्ही जर का थोडीशी आणखीन, कारण एनर्जी वाढलेली आहे ती एनर्जी, तर अधिक प्रयत्न अधिक एफर्ट्स टाकले तुम्ही तर तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी हा प्रेरणादायी किंवा फलदायक किंवा उपकारक असा कालावधी 52 दिवसाचा. त्यामुळे यशाच्या शोधात असणारी जी मंडळी आहेत त्यांच्याकरता तुम्हाला यश अगदी नजरेच्या टप्प्यात किंवा आवाक्यात आलेलं असं आहे. फक्त या संपूर्ण कालावधीमध्ये तुमचं वैयक्तिक संबंध संतुलित करा. वैयक्तिक संबंध कोणाशी खराब होऊ देऊ नका. वैयक्तिक संबंधामध्ये तणाव निर्माण होणार नाहीत, पार्टनरशी मतभेद होणार नाही त्याची काळजी घ्या. आणि भागीदारीत जर का काही व्यवसाय वगैरे करत असाल तर तिथं काम करताना सावधगिरी बाळगा. उपाय काय करा, मंगळ यंत्र जे आहे तुम्हाला गुगलवरती पण डाउनलोड करून मिळेल तुम्हाला ते. मंगळ यंत्राचं शुक्रवारी पूजन करायचं आहे. मंगळ यंत्र ते गुगलवरून तुम्हाला डाउनलोड करून मिळेल. त्याचं मंगळ किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात पण विकत मिळेल. त्याचं पूजन करायचं आहे मंगळवारी. आणि जोडीदाराबरोबर सुसंवाद ठेवा कुठल्याही परिस्थितीत. ओके, आता पाहूयात वृश्चिक राशी. वृश्चिक राशीला हा दशम स्थानातून गोचर भ्रमण होत आहे. दशम स्थान हे आपलं कर्माचं स्थान आहे, पित्याचं स्थान आहे, असं स्थान आहे हे. त्यामुळं <clears throat> तुमची कारकीर्द, सार्वजनिक प्रतिमा, कामाच्या ठिकाणी तुम्ही जे कर्म करताय ते जे दिसणारे परिणाम हे सगळे प्रकाश झोतात येणार आहेत. सिंह राशीतील मंगळ ही तुमची ओळख, पदोन्नती किंवा नेतृत्वाकरता जर का तुमच्या कंपनीमध्ये किंवा तुम्ही जिथं काम करता तिथं जर का व्यक्ती शोधत असतील तर कदाचित तुमचा नंबरसुद्धा तिथे लागू शकतो. ती संधी तुम्हाला मिळू शकते. फक्त तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात, किती इफेक्टिव्हली काम करत आहात आत्तापर्यंत, जेव्हापासून काम करायला लागला तेव्हा, या सगळ्या गोष्टी तुमच्याकरता घडू शकतात, संधी तुम्हाला मिळू शकते. So be ready for that. तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये तुम्ही उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी तुम्हाला एक हा उत्साहवर्धक, प्रेरणादायी कालावधी तुम्हाला मिळालेला आहे. त्याचा पुरेपूर वापर करून घ्या, गैरवापर करू नका. परंतु तुमच्या कामाबद्दल किंवा तुमच्या बोलण्याबद्दल किंवा तुमच्या विचाराबद्दल ठाम असा पण आग्रही असू नका. लक्षात ठेवा, ठाम असणं वेगळं आणि आग्रही असणं वेगळं. आग्रही म्हणजे तुम्ही थोपवताय आणि ठाम म्हणजे हे माझं मत आहे किंवा हे माझा विचार आहे किंवा this is what is I want to say, एवढंच, परंतु आग्रही नाही. त्यामुळं तुम्हाला आग्रही आणि ठाम आणि आग्रही याच्यातली दरी अतिशय थीन आहे, फार पातळ आहे ते. तर त्याची खबरदारी घ्या, नाहीतर त्याच्यामुळे तुमच्या वरिष्ठांशी, सहकाऱ्यांशी मतभेद किंवा संघर्ष व्हायची शक्यता आहे, तर ती खबरदारी घ्या. शत्रूंवरती विजय मिळवू शकता तुम्ही या काळात. आरोग्य सुधारेल तुमचं आणि कर्जमुक्ती, जे कर्जात अडकलेले आहेत त्यांचे कर्जमुक्तीचे संकेत आहेत. उपाय काय कराल तर मारुती मंदिरामध्ये नारळ अर्पण करा आणि जितका जास्त होता होईल तितका लाल वस्त्राचा वापर सुरू करा. धनुराशी. धनुराशीला नवम स्थानातून एक गोचर भ्रमण होत आहे. नवम स्थान हे धर्मस्थळांचं, धार्मिक यात्रा, दूरच्या यात्रा, त्यानंतर आपलं उच्च शिक्षण, त्यानंतर परदेश प्रवास म्हणजे ओव्हरसीज जर्नी ज्याला म्हणतो ना आपण, तो आहे. त्यानंतर नवम स्थान जे आहे ना ते तुमच्या जोडीदाराचं पराक्रम स्थान आहे.
ओके. त्यानंतर आपण काय म्हणतो त्याला, तुमचे जे धर्मगुरू आहेत किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता किंवा त्यांना तुम्ही गुरु केलेले ना, त्यांचं स्थान का बघितलं जातं हे नवम स्थानावरून. त्यामुळं लांब पल्ल्याचे प्रवास, दूरचे प्रवास, उच्च शिक्षण किंवा आध्यात्मिक किंवा धार्मिक गोष्टींमध्ये तुम्हाला रस वाटून त्यामध्ये उत्साहाने तुम्ही त्यात सहभागी होणं. उच्च शिक्षण घेणारे जे मुलं मुली आहेत त्यांच्याकरता हा अतिशय चांगला कालावधी आहे. त्यांच्या उच्च शिक्षणामध्ये काही तयारी करणं किंवा प्रिपरेशन करणं किंवा त्याच्यामध्ये काही एक्स्ट्रा एफर्ट टाकणं, त्याकरता हा 52 दिवसाचा कालावधी तुम्हाला फार उपकारक ठरणार आहे. जे कोणी लांब पल्ल्याचे प्रवासाचं प्लॅनिंग करतायत तर ते लांब पल्ल्याचे प्रवासांची पार पडतील. तुम्ही तुमची जी काही क्षितिज विस्तारण्याचा प्रयत्न करत होता आत्तापर्यंत आणि त्यात यश मिळत नव्हतं, तर आत्ता प्रयत्न करा, आत्ता निश्चितपणे या कालावधीत तुम्हाला यश मिळेल. तुम्ही काही एखादे गुरु करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा एखाद्या गुरुला शरण जाणार असाल किंवा नवीन कुठला तरी आध्यात्मिक अभ्यास तुम्ही सुरू करत असाल, मग गीता वाचनपासून सगळे आहेत, आध्यात्मिक अभ्यास जर का सुरू करत असाल तर ते सुद्धा तुम्हाला तीव्र इच्छा होऊन तुम्ही त्या अभ्यासाला सुरुवात केलेली असेल. शैक्षणिक उपक्रम, आंतरराष्ट्रीय प्रवास किंवा आंतरराष्ट्रीय काही उपक्रम असतील तुमचे किंवा काही कार्यक्रम असतील तर त्याकरता हा अनुकूल असा कालावधी आहे. नवीन दृष्टिकोन बाळगणं आणि तो नवीन दृष्टिकोन परिपूर्ण करणं, पूर्ण करणं याकरता तुम्ही तयार राहा, एक तर पहिली गोष्टमध्ये. परंतु विचारांमध्ये कट्टरता येऊ येणार नाही ना, याची खबरदारी घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे ना की जोडीदाराचं पराक्रम स्थान आहे, त्यामुळं तुमच्या जोडीदाराबरोबरचं प्रेम संबंध, जोडीदाराबरोबरचं अंडरस्टँडिंग याच्यामध्ये काही गिव्ह अँड टेक करताना थोडंसं किंवा याच्यामध्ये थोडंसं तुमचं काही मिसकम्युनिकेशन होणार नाही किंवा वादावादी होणार नाही याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांसाठी जरी हा नवमातला मंगळ असला तरी तो तुम्हाला संघर्ष केल्याखेरीज यश देणार नाही. ही संघर्षाची वेळ आहे, लक्षात ठेवा. पराक्रम करताय म्हणजे तुम्हाला पराक्रम गाजवावा लागेल ना, तलवार चालवायच लागेल तुम्हाला, त्याखेरीज थोडाच विजय मिळणार आहे. त्यामुळे संघर्षाची वेळ आहे, संघर्षाला तयार राहा आणि तुमच्याकरता त्या संघर्षामध्ये ताकद यावी, बळ मिळावून मंगळ महाराज तिथं स्वतःहून बसलेले आहेत. त्यामुळे संघर्षाला तयार राहा, संघर्ष करा, पराक्रमाचं फळ निश्चितपणे तुम्हाला मिळणार आहे. मन थोडंसं चंचल व्हायची शक्यता आहे, आपण म्हणतो ना अस्थिर मन, ते अस्थिर व्हायची शक्यता आहे, तर प्राणायाम वगैरे करा. ओके. या संपूर्ण कालावधी उपाय काय करायचे ह्या 52 दिवसामध्ये, तर तुम्ही लहान मुलांना खेळणी दान करा. जी लहान मुलं तुमच्या घरात असतील, शेजारपाजारी असतील किंवा एखादं आपण म्हणतो ना अनाथाश्रम वगैरे असेल किंवा हे जे आपल्या बालवाड्या वगैरे आहेत ना, आता त्याला काय शाळा म्हणतात, त्या शाळांमध्ये लहान खेळणी, लहान मुलांची जी खेळणी आहे ती दान करा. आणि मंगळाचा जो मंत्र आहे तुमच्याकरता वेगळा आहे, लक्षात ठेवा. ओम भौम भौमाय नमः, ओम भौम भौमाय नमः या मंत्राचा जप करा. वाटलं तर मी खास तुमच्या राशीचं नाव लिहून त्याच्यापुढे कुठला मंत्र जप करायचा त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये लिहितो खाली. त्याचा 108 मण्यांची एक माळ येते, त्याचा दररोज एक माळ जप करा. आता पाहूयात मकर राशी. मकर राशीला 8वा मंगळ आहे.
अष्टम स्थान हे आपलं गुप्त रहस्य, जमिनीखाली गाडलेलं धन किंवा वंश परंपरागत किंवा बक्षीसपत्राने मिळणारं धन किंवा तुमच्या जोडीदाराचं धन किंवा जे तुमच्या कष्टाचं नाही ते मिळणारं, म्हणजे इन्सेंटिव्ह, बोनस किंवा काही जण लाच घेतात बघा, <clears throat> चुकीचा शब्द आहे, चुकीचा रेफरन्स आहे, परंतु लाच जे तुमच्या कष्टाचं नाही पण ते पैसे तुम्हाला मिळतात, ते त्याचं स्थान आहे. त्याचबरोबर आपण काय म्हणतो ना, काही रहस्यमय गोष्टी, त्याचबरोबर अध्यात्माचं जे आपण काय म्हणतो ऑकल्ट सायन्स, गूढशास्त्र जे आहे, ज्योतिषशास्त्र ज्याचा मी आता व्हिडिओ बनवतोय, गूढशास्त्र, त्याचा अभ्यास, त्याचं हे स्थान आहे. आणि इथला मंगळ हा जो आहे ना, ते तुमच्या सगळं एक प्रकारचं तिथे तुम्हाला तुमच्या गरजा आणि सीमा या निश्चित करणं, म्हणजे गरज किती आहे आणि तुम्ही किती कमवताय याच्या गरजा आणि सीमा निश्चित करण्याकरता तुम्हाला हा कालावधी वापरता येईल. जवळचे नातेसंबंध, खास करून तुमचे जोडीदाराचं कुटुंब किंवा ज्याला सासुरवाडी म्हणतात त्याच्याबरोबर संघर्षाची वेळ येणार नाही याची खबरदारी घ्या. स्पष्ट बोलायचं परंतु तोडून बोलायचं नाही हे लक्षात ठेवा, कारण याची थेट 8वी 7वी दृष्टीने ती द्वितीय स्थानावरती आहे, तुमच्या वाचा स्थानावरती आहे. त्यामुळं तोडून बोलायचं नाही, स्पष्ट बोलायचं, मग ठामपणे मांडायचं, परंतु ते तुटक नाही किंवा तोडून होणार नाही अशा प्रकारे. ओके, त्यामुळं ते करा. आणि तुमचं जे काही आपण म्हणतो ना गिव्ह अँड टेक किंवा शेअरिंग करणं, याच्यावरती जास्त लक्ष द्या. घरगुती कलह, वाहनाचा त्रास होणं, ऐनवेळी रस्त्यात जात प्रवास करताना वाहन बंद पडणं, या गोष्टी घडू शकतात. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. आणि तुम्ही जर का कुठली स्थावर मालमत्ता खरेदी वगैरे करायचा प्रयत्न करत असाल किंवा आतापर्यंत प्रयत्न केला म्हणून यश मिळत नव्हतं, तर ह्या 52 दिवसामध्ये स्थावर मालमत्ता खरेदी करण्यासाठी तुम्हाला अतिशय चांगला आणि योग्य काळ आलेला आहे. उपाय काय करा तर आईच्या पायांना स्पर्श करूनच तिच्या पाया पडत जा दररोज. मंगळवारी गायींना गुळ खायला घाला. ओके, आता कुंभ राशी. कुंभ राशीच्या सप्तम स्थानातून हे गोचरभ्रमण होत आहे. लक्षात ठेवा, कुंभ राशीमध्ये राहू आहे, सप्तम स्थानामध्ये मंगळ आणि केतूची युती आहे. आता जेव्हा आपण सप्तम स्थान म्हणतो तर ते जोडीदार, संबंध, भागीदारी, पार्टनरशिप याचं आहे. तुमच्या ऑफिसमधलं जे तुमचं डिपार्टमेंटची जी लोकं असतात ना, ज्याला आपण क्युबिकलमध्ये म्हणतो, एखाद्या रूममध्ये आपण बसतो सगळ्या ऑफिसमध्ये आपले कलिग काम करत, तर ते जे क्युबिकल आहे किंवा तुमच्या डिपार्टमेंटमधले इमिजिएट तुमचे सहकारी, त्यांचं हे स्थान आहे. जे छोटं वर्तुळ ज्याला म्हणता येईल, तुमच्या आसपास वावरणारं छोटं वर्तुळ, त्याचं हे स्थान आहे. त्यामुळं या स्थानामधून येणारा मंगळ तुम्हाला त्या संबंधांमध्ये, जोडीदारावरच्या संबंधामध्ये अतिउत्साह किंवा उत्साहाची वाढ दर्शवतो किंवा अति ऊर्जा देतो. परंतु ती त्या पुढं बोलतो त्याविषयी, लगेच वाईट नाही बोलत. तथापि संवाद कधीकधी तीव्र होऊ शकतात.
परत सांगतो, संवाद तीव्र होऊ शकतात, त्याची खबरदारी घ्या, कारण आठवी दृष्टी द्वितीय स्थानावरती आहे मंगळाची. त्यामुळं तुमचे जोडीदार, तुमचे जवळचे सहकारी, कामाच्या ठिकाणचे किंवा पार्टनर यांच्याशी वाद टाळण्यासाठी संयमाने बोला आणि आत्मसंयम जास्तीत जास्त बाळगा. आत्मसंयम ढळू देऊ नका. ओके. त्यामुळं धाडस वाढ होणं किंवा प्रवास जे करताय तुम्ही त्या प्रवासामध्ये वाढ होणं किंवा प्रवासाची आपण म्हणतो ना फ्रिक्वेन्सी वाढली किंवा जे मार्केटिंग किंवा सेल्स फील्डमध्ये आहेत त्यांना यश मिळणं, ह्या गोष्टी घडतील. भावंडांची मतभेदाची शक्यता आहे, संभव आहे किंवा कुटुंबातल्या इतर सदस्यांची, खानदानातल्या त्यांच्यावर मतभेदाशी संबंध येऊ शकतात, तर त्याची खबरदारी घ्या. परंतु तुमचा आत्मविश्वास कुठल्या कुठे स्काय हाय गेलेला असेल, फक्त तो अति आत्मविश्वास होणार नाही याची खबरदारी घ्या. उपाय काय करा, तर मंगळचं यंत्र जे येतं तर त्याचं मंगळ यंत्र काढायचं, बनवायचं किंवा प्रिंटआउट घ्यायचं आणि त्याला लाल पुष्प, लाल फुलं वाहून त्याची पूजा करायची, मंगळाच्या मंत्राचा जप करायचा आणि मंगळवारी लहान मुलं असतील ना त्यांना एखाद्याला लाल शर्ट, लाल फ्रॉक मुलगी असेल तर, किंवा लाल रुमाल असं काही दान करा. आता पाहूयात मीन राशी, शेवटची राशी. मीन राशीकरता हा मंगळ जो आहे ना त्या षष्ठम स्थानातून जातो आहे. षष्ठ स्थान आहे आपलं रोग, ऋण, रिपू यांचं स्थान आहे. त्यामुळं तुम्हाला तुमची दैनंदिन दिनचर्या, कामाचे वातावरण, कामाचा त्रास, कामाचा धबडगा, आरोग्य यावरती प्रकाश टाकावा लागेल. आणि मुख्य म्हणजे तिथं तुम्हाला खूप केअरफुल राहावं लागेल. म्हणजे तब्येतीच्या काही कुरबुरे असतील तर त्या ऑलरेडी तुमचे काही ठरलेले असतील औषधांचे कोर्स वगैरे ठरले असतील तर ते चुकू द्यायचा नाही, किंवा काही टेस्ट वगैरे ड्यू झाले असतील तर टेस्ट करून घ्यायच्या. सिंह राशीतील षष्ठ स्थानातील मंगळ तुमची कामे हाताळण्यासाठी आणि तुमची कार्यक्षमता सुधारण्यासाठी तुम्हाला एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा देऊ शकतो. त्याचं कारण असं आहे ना, षष्ठ स्थान हे तुमचं आपण काय म्हणतो ना ते एक प्रकारचं उद्यमशीलता किंवा तुमचं कर्ज, पेंडिंग कर्ज म्हणजे रुपये पैशातलं पण आहेच आहे, पण त्याचबरोबर तुमचं पास्ट लाईफ कर्मा, त्याचं जे काही कर्ज आहे, आपलं जे काही कर्ज असतं त्याचं पण स्थान आहे, बरोबर ना. तर त्यामुळं तुम्हाला ते क्लिअर करण्याकरता सुद्धा तुम्हाला तो मदत करू शकतो. तुम्हाला या सर्व कालामध्ये तुमच्या शारीरिक आरोग्यावरती लक्ष केंद्रित करावं लागेल. षष्ठातनं मंगळ आहे, व्यायाम करा, बेस्ट वे, घाम गाळा, बाकी काही नाही, काळजी करायचं कारण नाही. हे षष्ठस्थानी मामा पण दाखवतं. षष्ठस्थानातनं जेव्हा मंगळ जातोय तेव्हा मातुल घराणे, मामा मावशी त्यांच्याबरोबर काही वाद होणार नाहीत किंवा त्यांच्यामध्ये संबंधामध्ये काही कटुता येणार नाही याची काळजी घ्या. पैशाची काळजी घ्या, षष्ठस्थानी कर्जाचं आहे, पैशाची काळजी घ्या, बोलण्यात कटुता येणार नाही याची खबरदारी घ्या. कौटुंबिक वाद कुठल्याही परिस्थितीत विकोपाला जाणार नाही, तिथल्या तिथे मिटवल्या जायची खबरदारी घ्या. उपाय म्हणून काय कराल तर तुमच्या जिभेवरती नियंत्रण ठेवा.
मंगळवारी तांदूळ आणि गूळ एकत्र दान करायचं आहे तुम्ही, मग ते कुठेही करा, देवळात करा, देवळातल्या गुरुजींना द्या. अशा प्रकारे हे 12च्या 12 राशींना जे काही फळ मिळणार आहे सिंह राशीतल्या मंगळाचं, याच्यावरती मी थोडासा प्रकाश टाकणारा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केलेला आहे, जो दोन भागामध्ये विभागलेला आहे. दोन्ही भागांची लिंक मी एकमेकांच्या खाली देणार आहे. आणि मी म्हणालो तसं काही राशींकरता मी मंत्र जप दिलेला आहे, ते मंत्र जपाचा सुद्धा मी उल्लेख त्यात करणार आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये. तर आशा करतो मित्रांनो की माझा हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचित देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.